कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. हर हर महादेव. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी, शिवपूजा करत असताना कोणत्या गोष्टींचा वापर करावा, कोणत्या वस्तू वापरू नये याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची ती आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओज कुठेही स्किप न करता संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. यंदाचा श्रावण महिना खूप खास आहे, कारण हा श्रावण महिना शिवाच्या दिवशी म्हणजे सोमवारपासून सुरू होत आहे. यंदाचा श्रावण महिना 5 ऑगस्ट 2024 पासून सुरू होईल आणि 3 सप्टेंबर 2024 रोजी संपेल. यंदा 5 श्रावणी सोमवार येत आहेत. पहिला श्रावणी सोमवार 5 ऑगस्ट 2024ला, दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्ट 2024ला, तिसरा श्रावणी सोमवार 19 ऑगस्ट 2024ला, चौथा श्रावणी सोमवार 26 ऑगस्ट 2024ला, पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबर 2024ला असणार आहे. आणि याच दिवशी अमावस्या देखील आहे. त्यामुळे यावर्षीच्या श्रावणाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या पवित्र महिन्यात भक्त भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतात. श्रावण महिन्यामध्ये अनेक भाविक सोमवारी उपवास करतात आणि शुद्ध मनाने भगवान शंकरांची पूजा करतात. विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचं व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये भक्त पवित्र गंगामधील विविध धार्मिक स्थळांना भेट देतात आणि तेथून गंगाजल आणतात आणि शिवरात्रीच्या दिवशी ते भगवान शंकरांना अर्पण करतात. श्रावण सोमवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठावं, नाहीतर सूर्योदयापूर्वी उठावं. या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु आपण जर पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरामधील आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावं. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं आणि आपल्या रोजच्या पूजेमध्ये भगवान शंकरांची पूजा करावी. तर ही पूजा सकाळी करावी की संध्याकाळी असा प्रश्न देखील येतो. तर ही पूजा मांडणी तुम्ही सकाळी करू शकता. भगवान शिवांची पूजा ही ब्रह्ममुहूर्तापासून ते संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत केली जाते. भक्त सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करून ही पूजा करतात. भगवान शिव आणि माता पार्वतींची या दिवशी एकत्रित पूजा करायची आहे. म्हणजे भगवान महादेवांची पूजा करत असताना ती कधीही एकट्याने करू नये, त्यासाठी महादेवांच्या कुटुंबासोबत त्यांची पूजा केली जाते. तर सर्वात आधी आपण भूमिपूजन करून घेणार आहोत. तर रांगोळी काढलेली आहे, रांगोळीवरती हळदी कुंकू वाहून घेतलं, फूल वाहून घेतलं, नमस्कार केला, भूमिमातेला नमस्कार करून आपण या पूजेला सुरुवात केली. त्यानंतर पाट किंवा चौरंग अंतरायचा, रांगोळी आपण पाटाभोवती देखील थोडीशी काढायची आहे. त्यानंतर आपण पाटावरती पांढरं वस्त्र अंतरायचं आहे आणि सर्वात आधी दीप प्रज्वलन करून घेऊया. दीप प्रज्वलन करण्यासाठी 2 विड्याच्या पानावरती अक्षता ठेवून घेतल्या, त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलं, दिवा ठेवला, हळदी कुंकू गंध पुष्प अक्षता वाहिलं, दिव्याची पूजा केली. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची.
यानंतर भगवान श्री गणेशांची पूजा करून घ्यायची. त्यासाठी तामणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित करायची आहे. गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे. स्नान घालत असता प्रथम पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने, त्यानंतर आपण पुन्हा पाण्याने स्नान घालून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची, स्नान घालून घ्यायचं. स्नान घातल्यानंतर आरती ओवाळून देखील घ्यायची. यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तामणामधून काढून स्वच्छ करून घ्यायची आहे. जोड विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत. अक्षदावरती हळदी कुंकू व्हायचं आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची. बाप्पांना देखील हळदी कुंकू, गंध, पुष्प, अक्षदा, कापसाची वस्त्रमाळ, पुष्प अर्पण करायचं आहे. अक्षदा अर्पण करायचे आहेत, आरती ओवाळून घ्यायची. अशा प्रकारे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची. गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा मनोमन जप करायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांकडे प्रार्थना करायची आहे की माझी ही जी काही पूजा आहे तर ती निर्विघ्नपणे पार पडू दे, यासाठी बाप्पांकडे प्रार्थना करून पूजेला सुरुवात करायची. आता आपल्याला भगवान महादेवांची पूजा करायची आहे. महादेवांची पूजा ही पिंडी स्वरूपात केली जाते. महादेवाची पिंड शिवलिंग आपण घ्यायचं आहे. तामणामध्ये बेलपत्राचा आसन द्यायचा आहे, त्यावरती महादेवांची पिंड ठेवायची आहे. सर्वात आधी पिंडीला जलाभिषेक करायचा आहे. महादेवांना जल अभिषेक अत्यंत प्रिय आहे. जल आणि अभिषेक या दोन गोष्टी महादेवांना प्रिय आहेत. तुम्हाला जर कशाने पंचामृताने दुसऱ्या कशाने अभिषेक नाही केला तर महादेवांच्या पिंडीवरती एक तांब्या भरून पाणी अर्पण केलं तरी देखील ते प्रसन्न होत असतात. तर त्यासाठी आपल्याला शिवपिंडीवरती प्रथम पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर मी कच्च्या दुधाने केलेला आहे, तुम्ही पंचामृताने देखील करू शकता. दूध, दही, साखर, मध, तूप हे एकत्रित मिक्स करून घ्यायचं, त्याचं पंचामृत बनवून घ्यायचं आणि पंचामृताने अभिषेक करायचा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना सर्वात आधी पाण्याने अभिषेक करायचा, त्यानंतर तुम्ही ज्याने अभिषेक करणार आहेत त्या वस्तू अर्पण करायच्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक करायचा. त्यावेळेस तेव्हाच जे शिवलिंगाचा अभिषेक आहे तर ती पूर्ण होतो. त्यासाठी शेवटी पाण्याने पुन्हा अभिषेक करायला विसरायचं नाही. आरती ओवाळून घेतली, त्यानंतर शिवलिंग स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घेतलं. तामणामध्ये आता आपण भगवान महादेवांची पिंड स्थापित करणार आहोत. त्यासाठी शिवपिंडीला देखील आपण आसन द्यायचं आहे. तर त्यासाठी बेलपत्र घेतलेलं आहे. बेलपत्रावरती शिवलिंग म्हणजे शिवपिंड ठेवायचे. शिवपिंडीचं जे निमुळतं टोक आहे ते नेहमी उत्तर दिशेला करावं. शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं. शिवलिंगाला कधीही हळद, कुंकू, सिंदूर अशा गोष्टी अर्पण करू नये. शिवलिंगाला फूल अर्पण करत असताना ते केतकीचं फूल किंवा लाल फूल अर्पण करू नये. शिवलिंगाला नेहमी पांढरं फूल किंवा गोकर्णाचं जे निळं फूल असतं ते अर्पण करावं. शिवलिंगाची पूजा करत असताना त्यामध्ये कधीही तुळशीपत्र वापरू नये. शिवलिंगावरती अभिषेक करत असताना कधीही तापवलेल्या दुधाचा किंवा पॅकेट दुधाचा वापर करू नये. शिवलिंगावर अभिषेक करत असताना तुम्ही जे पाणी अभिषेक करणार आहे ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू शकता. परंतु जेव्हा तुम्ही पंचामृताने किंवा दुधाने अभिषेक करणार आहात तर ते अभिषेक करत असताना कधीही तांब्याच्या भांड्यामध्ये या वस्तू घेऊ नये, कारण की दूध, दही हे तांब्याच्या भांड्यामध्ये घेतल्यानंतर ते खराब होतं. त्यासाठी ते तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवून अभिषेक करू नये.
त्यानंतर शिवलिंगावरती आपण रुद्राक्षाची माळ अर्पण केलेली आहे आणि त्यानंतर कापसाचं वस्त्र अर्पण केलेलं आहे. कापसाचं वस्त्र अर्पण करत असताना ते कधीही रंगीत अर्पण करू नये, हळदी कुंकू लावलेलं अर्पण करू नये, पांढरं शुभ्र वस्त्र अर्पण करायचं आहे. म्हणजे भगवान शंकरांना तांदूळ अर्पण करत असताना ते तुटलेले फुटलेले तांदूळ अर्पण करायचे नाही. शिवाय भगवान शंकरांना तांदूळ अर्पण करत असताना ते इतर पूजेमध्ये वापरलेले किंवा जे हळदी कुंकू लावलेले रंगीत तांदूळ असतात किंवा हळद लावलेले पिवळे तांदूळ असतात ते अर्पण करू नये. या गोष्टींचं देखील आपण काळजी घ्यायची. त्यानंतर भगवान शंकरांना बेलपत्र अर्पण करायचे. बेलपत्र अर्पण करत असताना ते उलटं अर्पण करायचं आहे, म्हणजे बेलपत्राचा गुळगुळीत भाग भगवान शिवांच्या पिंडीवरती येईल अशा प्रकारे अर्पण करायचं आहे. बेलपत्र अर्पण करत असताना बेलपत्राला जी कडेला जी गाठ असते तर ती गाठ आपण तोडून घ्यायची आहे आणि त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलपत्र कधीही तसंच अर्पण करू नये. बेलपत्र अर्पण करत असताना ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बेलपत्र तोडत असताना ते सोमवारी कधीही तोडू नये, आदल्या दिवशी तोडून ठेवावं किंवा शिवरात्री, सोमवार अशा भगवान शिवांच्या दिवशी देखील जी बेलपत्र आहे तर ते तोडू नये. अशा प्रकारे बेलपत्र देखील तोडण्याचे नियम आहेत, वाहण्याचे नियम आहेत. ते नियम फॉलो करून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवरती बेलपत्र वाहू शकता. बेलपत्र वाहत असताना ते 3 पाण्याचं एक बेलपत्र असतं हे तुम्हाला तर माहीत असेल, परंतु 3 पेक्षा जेव्हा अधिक पानं बेलपत्रावरती असतात तर तेव्हा ते दुर्मिळ बेलपत्र असतं आणि असं बेलपत्र क्वचितच आपल्याला सापडतं. याचा लाभ देखील भरपूर जास्त असतात. असं बेलपत्र तुम्हाला सापडलं तर नक्कीच तुम्ही ते बेलपत्र शिवपूजेमध्ये वापरा. जसं की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे बेलपत्र पाहत असाल तर त्या बेलपत्राला 3 पेक्षा जास्त पानं आहेत. तर यानंतर आपल्याला माता पार्वतीची देखील पूजा करायची आहे. माता पार्वती म्हणजे आपल्या घरात असलेलं अन्नपूर्णेचं रूप. अन्नपूर्णेची मूर्ती प्रत्येक घरामध्ये असते, तर त्यासाठी अन्नपूर्णा मातेची देखील या दिवशी पूजा करायची आहे. एका तामणामध्ये अक्षदाचं आसन ठेवून त्यावरती माता पार्वतीची मूर्ती ठेवलेली आहे. प्रथम पाण्याने, त्यानंतर कच्च्या दुधाने, पुन्हा पाण्याने अभिषेक करून घेतलेला आहे. मूर्ती स्वच्छ करून घेतली, कोरडी करून घेतली. त्यानंतर विड्याची जोड पाने घेतली, तांदळाचं आसन दिलं, त्यावरती माता पार्वतीची मूर्ती आपण स्थापित केलेली आहे. माता पार्वतीला हळदी कुंकू वाहून घ्यायचं, त्यानंतर अक्षदा देखील वाहून घ्यायच्या. अक्षदा वाहत असताना माता पार्वतीच्या अन्नपूर्णा मातेच्या ज्या पळी हातामध्ये असते त्या पळीमध्ये देखील थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे त्यामधली पळी ही कधीही रिकामी ठेवू नये. कापसाचं वस्त्र आपण दिलेलं आहे, त्यानंतर फूल देखील व्हायचं आहे. अशा आपण माता पार्वतीची पूजा करायची आहे, कारण की भगवान शंकरांची पूजा ह्यासोबत भगवान शंकरांची माता पार्वतीची जोडीने पूजा केल्याने आपल्या वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात किंवा कुमारिकांना इच्छित वरप्राप्ती होते. यानंतर सौभाग्यवान माता पार्वतीला अर्पण करायचं आहे. सौभाग्यवान अर्पण करताना तर इथे मला पुढे जागा नव्हती, त्यासाठी मी अर्पण करून त्यानंतर ते मागच्या साईडला ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण नैवेद्य दाखवायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळांचा नैवेद्य, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवू शकता. या दिवशी सोमवारच्या उपवासामध्ये शक्यतो अन्नग्रहण केलं जात नाही, मिठाचं, तिखटाचं, तेलाचं सेवन केलं जात नाही. त्यासाठी या दिवशी फळांचा नैवेद्य अवश्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीपत्र ठेवू नये. यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचा आहे, आरती करून घ्यायचे. आरती करत असताना प्रथम गणपती बाप्पांची आरती, त्यानंतर लवलवती विक्राला किंवा पहिल्यांदा मी सांगितली ती कर्पूर गौरम ती भगवान शंकरांची आरती, त्यानंतर दुर्गे दुर्घटभारी ही देवींची आरती करून घ्यायची. अशा या 3 आरती आपल्याला करायच्या. कधीही आरती केल्यानंतर शेवटी प्रार्थना करावी, जशी की घालिंग लोटांगण, ही घालिंग लोटांगण प्रार्थना करायची, तेव्हा आपली ही आरती पूर्ण होणार आहे. भगवान शंकरांना कर्पूर आरती ही अतिप्रिय आहे, त्यासाठी कापुराने या दिवशी आरती करायची आहे. अशा प्रकारे भगवान शंकरांची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भगवान शंकरांची पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने, योग्य पद्धतीने आणि कोणत्या वस्तू किंवा कोणत्या मूर्त्या या पूजेमध्ये अवश्य असाव्यात याबद्दलची सविस्तर माहिती दिलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने व्हिडिओ समजावून सांगितलेला आहे. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिवशंकरांना सोमवारच्या दिवशी shivamuth kashi arpan karavi, शिवामुठ व्रत कसं करावं याबद्दलची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ लवकरच येत आहे. शिवाय उपवासासंबंधित या ज्या शिवपूजेसंबंधित पडणाऱ्या प्रश्नांवरती उत्तर देणारा देखील व्हिडिओ लवकरच येत आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओज आल्यानंतर लगेच त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ चुकणार नाही. भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत हर हर महादेव.